नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज आपण एक छानशी नवीन रिडिंग घेऊन आलोय. रिडिंग आहे म्हणजे आता अशी वेळ आहे की तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर बसलं पाहिजे. मग तुम्ही आज म्हणणार अशी कस असं कसं रिडिंग म्हणजे काय आहे? तर ड्रायव्हिंग सीट ॲज तुम्ही एखाद्या गोष्टीचा तुम्ही पुढाकार घेणार आहात, तुम्ही पुढं होणार आहात आणि एक अशा काही गोष्टी आहेत ज्या करताना तुम्ही मागे सरत होता किंवा त्या गोष्टीमध्ये पुढं जाण्याचं तुमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, शक्ती आहे, तुम्ही ते करू शकता. ॲज अ कॉन्फिडन्स तुम्हाला आहे, परमेश्वराचे आशीर्वाद तुम्हाला आहेत, सगळं आहे. पण ते करताना कुठंतरी अडथळे येत असतील, तुम्ही मागं सरत असाल तर त्यासाठीच तुम्हाला हा मेसेज दिला जातोय. तुम्हाला आता ड्रायव्हिंग सीटवर बसायचंय, तुम्हाला पुढं काही दिशा दाखवायची आहे. जसं याचं सारथी श्रीकृष्ण, आपण काही करू शकत नाही, आपण फक्त बसायचं, करणारे तेच आहेत श्रीकृष्ण आणि सगळे ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तर श्रीकृष्णांचाच हा मेसेज आहे की तुम्हाला आता ड्रायव्हिंग सीटवर बसायचंय. ॲज अ ते सारथी आहेत, पण तो आपण ॲज अ माध्यम माध्यम म्हणून तुम्हाला या ड्रायव्हिंग सीटवर बसायचं आहे, असा मेसेज तुमच्यापर्यंत येतोय. ॲज अ स्पिरिच्युअल काय तुम्ही काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही शिकलाय, शिकताय आणि हे शिकत असताना तुम्हाला त्या गोष्टी आता पुढं घेऊन जायचं आहे, पास करायचं असतं. प्रत्येक कसं असतं बघा, प्रत्येक जनरेशन एक एक पास करत असतं, ते देत असतं. तसंच तुम्ही ह्या गोष्टी ज्या तुम्ही शिकलेल्या आहात त्या गोष्टी तुम्हाला इतरांपर्यंत द्यायच्या आहेत, पोहोचवायच्या आहेत. आणि म्हणून तुम्हाला अं म्हणून तुम्हाला त्या ड्रायव्हिंग सीटवर बसायचं असेल ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. पण ते बसत असताना आपण बऱ्याच गोष्टींचा हे करत असताना बऱ्याच गोष्टी सुद्धा आपल्या आपली कॅपॅसिटी, आपल्याला काय झेपतंय, काय नाही झेपत, काय करू शकतोय, काय नाही करू शकत हे आपल्याला आहे. पण ह्यात जर काही संभ्रम असेल तर आपण युनिव्हर्सशी किंवा मेडिटेशन मधून एकांतात बसून आपण स्वतःला विचारून त्या गोष्टी करू शकतो. तर इथं तुम्हाला हा मेसेज आहे की आता अशी वेळ आहे की तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर बसलं पाहिजे. तर तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर बसलं पाहिजे म्हणजे काय आहे ते बघूया आता. टॅरोस काय सांगतायत, मला पण हा मेसेज थोडासा आहे झाला, बघूया आपण काय आहे. तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर बसायचं आहे, बदल, चेंज. हे बघा, ड्रायव्हिंग सीटवर बसायचंय की नाही, चेंज करायचंय काहीतरी. तुमचं रुटीन चालू आहे, मला असं हे दिसतंय की तुमचं रुटीन चालू आहे, तुम्ही खूप ठरवताय की मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला ते करायचंय, मी हे करू शकतो. तुम्ही करू शकता, तुम्ही हे सगळं करू शकताय. तुम्हाला पुढे जायचं हा मार्गदर्शक आहे आणि हे वर्ष हे सूर्याचं वर्ष आहे. तुमच्यातलं तेज वाढवते, तुमच्यातला कॉन्फिडन्स, तुमच्यातली कॅपॅबिलिटी वाढवते, तुमच्यातला उत्साह वाढवणारं हे वर्ष आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे तुम्ही डिसिजन घेऊ शकत नव्हता आतापर्यंत, ते डिसिजन घेण्यामध्ये तुम्हाला अडथळे येत होते, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींना तोंड द्यावं लागत होतं. तर इथं आता तेच तुम्हाला सांगितलं जाते, तुम्हाला ड्रायव्हिंग सीटवर बसायचंय, म्हणजे तुम्हाला एक प्रवासाला पुढे जायचं आहे आता. आणि हे करत असताना तुम्हाला साथ आहे, सूर्याची साथ आहे. श्री अं तुम्ही सूर्याची पूजा करणं, सकाळी अर्घ अर्पण करणं सूर्याला, आणि हे या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यामुळे कारण आणि सर्वांनीच करायचं आहे, सर्वांनीच करायचं आहे, कारण हे वर्ष सूर्याचं आहे आणि ह्या गोष्टी बॅलन्स करणं खूप महत्वाचं असतं. जे त्यांच्याकडनं येतं ही शक्ती सुद्धा बॅलन्स करणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर आध्यात्मिक जर्नीमध्ये असाल, जर तुम्ही टॅरो रिडिंग शिकलेला आहे, कॅन्डल स्क्रीनिंग शिकलेला आहे, तुम्ही numerology शिकलाय किंवा तुम्ही इतर कोणत्याही माध्यमातून नवीन गोष्टी शिकलाय, तुमच्या डोक्यामध्ये असं असेल विचार की तुम्हाला एखादं चॅनल सुरू करायचं आहे, ऑनलाईन चॅनल तुम्हाला सुरू करायचं आहे, तर ते करत असताना सुद्धा तुम्हाला ते निर्णय घेण्यासाठी सांगितलं जाते की तुम्ही घ्या, तुम्ही आता त्या ह्याच्यावर बसलं पाहिजे, केलं पाहिजे, तुम्ही तुम्ही पुढे गेलं पाहिजे, कारण तुम्हाला खूप मार्गदर्शन या रस्त्यावर तुम्हाला मिळणार आहे. तर ते तुम्हाला चॅनल सुरू करा, तुम्हाला त्या माध्यमातून कुकुमचे चॅनल्स असतील, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही ऑनलाईन जो तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही इथं करू शकता. हे सुद्धा हा तुम्हाला इथं महत्वाचा मेसेज तुम्हाला जातोय, कारण खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडतोय, आता घडण्यासाठी पुढे येतोय. तुम्ही सुरुवात केलं नाही तर हे होणार नाही. आणि कोणती गोष्ट बघा, एक बे एके बे होत नाही, कधी कधीही आयुष्यात होत नसते, तर कधीतरी टर्न घ्यायला लागतो, आपली वाट एक सरळच नाही, कधीतरी बाजूला जाऊन पण बघावं लागतं, करावं लागतं, आणि ते करण्याची ताकद सुद्धा तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच हा मेसेज तुम्हाला दिला. जर असं काही तुमच्या मनामध्ये विचार असेल की टॅरो रिडिंग शिकण्याचा विचार असेल किंवा कुकिंग क्लास शिकण्याचा किंवा पार्लरचे कोर्सेस असतात, हे कोर्सेस म्हणजे नवीन काहीतरी तुम्ही शिकलाय आणि ते देण्याचा सुद्धा तुमचा विचार असेल तुम्हाला बाहेर, तर हा बदल तुमच्यामध्ये होऊ शकतोय आणि तुम्हाला हा बदल करायचा आहे. जर तुमच्यासाठी हा मेसेज साक्षात श्रीकृष्णांचा आहे आणि हा मेसेज तुम्हाला बदल होतोय, तुमच्या आयुष्यात बदल होतोय. हा बदल तुम्हाला आता आणि हा बदल तुमच्या आयुष्यात जो होतोय तो तुम्हाला स्वीकारायचा आहे. एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये इथं दिसला पाहिजे असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि ड्रायव्हिंग सीटवर तुम्हाला बसायचं आहे. जर ड्रायव्हिंग सीट म्हणजे काय, तुम्हाला द्यायचं आहे, तुमच्यातल्या कला बाहेर काढायच्या आहेत, तुमच्यामध्ये काय गुण आहेत ते तुम्हाला बाहेर काढायचे आहेत. मी तुम्हाला काय म्हणलं, बे एके बे करायचं नाही आहे, एकच करतो एकच नाही, जोपर्यंत आपण त्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचं ज्ञान होत नाही. तर ते ज्ञान घेण्यासाठी तुम्हाला स्वतःला तयार केलं पाहिजे. तुम्ही एक पाऊल पुढं जाय जाण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. कारण तुम बऱ्याच गोष्टी अशा आहेत की तुम्ही शांत असता, असा सुद्धा तुमचा स्वभाव असेल. हा बदल असा आहे की तुमच्यामध्ये एक शांतता जी आहे, तुमच्यामध्ये शांतता सुद्धा पीस पीसफुल अशी तुमची एनर्जी होते. आणि तुम्हाला हा मेसेज दिला जातो की तुम्हाला आता ड्रायव्हिंग सीटवर बसायचंय, म्हणजे तुम्हाला पीसनेशी, शांततेशी कनेक्ट व्हायचं आहे. तुम्ही जोपर्यंत शांत होणार नाही तोपर्यंत तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यामध्ये काय पॅशन आहे, काय छंद आहे तुमचा, किंवा तुम्हाला ती कला तुमच्यामध्ये आहे जी तुम्ही इतरांपर्यंत देऊ शकताय आणि ती तुम्ही करत नाही आहे, तुम्ही बऱ्याच गोष्टींना थांबता. जी खूप पॉवरफुल अशी कला तुमची आहे ती तुम्ही इतरांपर्यंत देऊ शकताय, ते तुम्ही शांत पीस मध्ये राहून तुम्ही स्वतःला कनेक्ट करून या जे तुम्ही काय करू शकताय त्यावर तुम्हाला विचार करण्यासाठी इथं सांगितलं जाते. कारण तुम्ही जे काही निर्णय घेणार आहात, ज्या काही गोष्टींमध्ये तुम्ही हे करणार आहात, त्यामध्ये तुम्हाला खूप साध्य होणार आहे, खूप मिळणार आहे, तुम्हाला इन्कम सोर्स तुमचा वाढणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला हा डिसिजन घेण्यासाठी इथं सांगितलं जाते. सोर्सेस तुम्हाला वाढवायचे आहेत, इन्कमचे सोर्सेस वाढवायचे आहेत. मी तुम्हाला सांगण्याचा मुद्दा तोच होता की तुमचे इन्कम सोर्सेस वाढत आहेत, अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येत आहेत, खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी येत आहेत, त्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बदल होतोय, चेंज होतोय, तुमच्यासाठी काय चांगलं आहे, तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे, ते अपॉर्च्युनिटी तुम्हाला इथं स्वीकारायची आहे, तुम्हाला ती अपॉर्च्युनिटी घ्यायची आहे, ही तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि फुलफिलमेंट आहे बघा, फळ आहे तुम्हाला, फुलफिलमेंट आहे, परिपूर्ण करणार आहे तुम्हाला. ती घेतलेली अपॉर्च्युनिटी, तुम्ही घेतलेला निर्णय तुम्हाला परिपूर्ण करणार आहे. तुमचा डिसिजन तुम्हाला पूर्ण करणारा असा आहे, परिपूर्ण करणारा आहे. आणि म्हणून तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण तुम्ही जे काही शिकलेलं असाल ते तुम्ही शिकून तयार झाले, आता तुम्हाला ते द्यायचंय, ते द्यायचंय, दिलं पाहिजे की नाही, दिलं पाहिजे तरच ते तुमच्याकडे साठवून साठवून ठेवलं तर मग त्याचा काय उपयोग आहे. साठवून इथंच हे फळ पिकलेलं आहे तर ते झाडापासून वेगळं केलं तरच त्याचं अस्तित्व राहणार आहे, ते खा खाण्यासाठी तर उपयोगी होणार आहे ना त्याचं. आणि जर हे झाडालाच ठेवलं तर ते झाडालाच तिथंच खराब होऊन निघून जाणार आहे, निघून जाणार आहे. त्याला त्याचं अस्तित्व द्या, त्याला त्याचं अस्तित्व, त्याच्यातलं गुण, त्याच्यातलं कला त्याला बाहेर काढू द्या. तर ह्या गोष्टी तुम्हाला इथं सांगितल्या जातात की तुम्हाला ड्रायव्हिंग सीटवर बसायचं, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे काहीतरी खूप मोठा डिसिजन. मग तो डिसिजन तुमच्या बाबतीतला असू दे किंवा तुमच्या मुलांच्या बाबतीतला असू दे, पण इथं डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे. जोपर्यंत आपण त्याच गोष्टींना धरून पकडून बसतो तोपर्यंत कोणताही हे होत नाही. तर तुम्हाला त्या ह्याच्यापासून, ते झाडापासून हे फळ वेगळं केलं पाहिजे. जर तुमच्या मुलांच्या बद्दल डिसिजन घेत असताना तुमच्या मनामध्ये काहीतरी इनबॅलन्स आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही ते नाही करू शकत किंवा त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला मनात खूप असं हे आहे, तर त्या त्याचा तुम्ही जास्त म्हणजे ते पकडून ठेवू नका त्या विचारांना.
युनिव्हर्स कसं असतं, मॅनिफेस्टेशन जे आहे आपण जे म्हणतो ते होतं. तर त्या गोष्टी जे पॉझिटिव्ह आहे ते त्या बाबतीत तुम्ही निर्णय तुम्ही घेऊ शकता. जे होणार आहे ते होणारच आहे. ते त्या गोष्टी फक्त आपण काय करतोय, आपले कर्म काय आहे ते आपण इथं करायचे. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय आणि फुलफिल स्वतःला तुम्ही करू शकता. इथं तुमच्या मुलांसाठीचा डिसिजन असेल, तुमच्या आयुष्यासाठी असेल, तुमच्या बिझनेससाठी असेल, करिअरसाठी असेल, कोणताही जो डिसिजन आहे तो तुमचा तुम्हाला खूप लागू होणार आहे. खूप पूर्णपणे तुम्ही हा डिसिजन घेऊ शकताय. आणि हा या ड्रायव्हिंग सीटवर तुम्हाला कोणाबद्दल तरी, स्वतःबद्दल असेल ना किंवा दुसऱ्याबद्दल असेल ना, पण तुम्हाला इथं डिसिजन काहीतरी तुम्हाला इथं घ्यायचा आहे. हा मेसेज तुम्हाला दिला जातोय. कारण तुम्हाला बघा इम्बे इम्ब्रेसिंग असं हे कार्ड आहे. स्वतःलाच हे करायचं, स्वतःला तुम्ही कधी विचारलंच नाही तुला काय पाहिजे आहे, तुला काय हवं आहे, तुला काय करायचं आहे, कोणती अशी गोष्ट आहे जी तुला अं, तुला हवी आहे, तुला हवी आहे. म्हणजे स्वतःशी कधी तुम्ही बोललाच नाही किंवा तुम्ही मुलांशी बोललेला नाही आहात. मुलांची मतं, त्यांना काय हवं आहे त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे किंवा त्यांचं ऐकलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला इथं खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ही रिडिंग इथं हेच सांगते की आता अशी वेळ आहे की तुम्हाला ड्रायव्हिंग सीटवर बसलं पाहिजे. आणि ड्रायव्हिंग सीटवर म्हणजे फक्त गाडीच चालवणं असं नाही, ही आयुष्याची सुद्धा गाडीच आहे आणि कुणाची तरी गाडी रुळावर आणायची आहे, आपली गाडी रुळावर आणायची आहे, व्यवस्थित ती चालवायची आहे. तर त्याला एक एक चांगला रस्ता जो आहे तो पुढे घेऊन जायचा आहे. त्या रस्त्यामध्ये खाचखळगे असणार, सगळं सगळं असणार, पण त्याच्याशी लढण्यासाठी तुमचा अनुभव इतरांना म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर पुढं त्याच्या आयुष्यात पुढं जायचं तर तुमचा अनुभव, तुमचं ज्ञान त्याला मार्गदर्शक ठरणार आहे. त्याचं आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी खूप महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे एखादा जो डिसिजन तुम्ही घेताय, त्याचा बिझनेसचा एखादा डिसिजन करत घेत असाल, एखादा बिझनेस सुरू करायचा तर त्या बिझनेसमधून, त्या व्यवसायामधून तुम्ही चार लोकांचं कुटुंब, चार असू दे, दोन असू दे, एक लोकांचं कुटुंब तुम्ही चालवणार आहात आणि त्यामुळे त्यातून तुम्हाला ब्लेसिंग्स मिळणार आहे. ती कला तुमच्यामध्ये आहे तर तुम्ही हे करू शकताय. तुम्ही स्वतःला कमी समजायचं नाही असंही ते तुम्हाला ते सांगितलं, ते स्वतःवर प्रेम करता करताय तुम्ही, मग कुठं तरी एक हे असते की नाही, तसं स्वतःवर थोडंसं प्रेम करायचं, शांत राहा, शांत राहा, स्वतःला मिठी मारा, स्वतःवर प्रेम करा आणि मग बघा तुमच्यामधल्या काय कला आहे, काय छंद आहे, काय गुण आहे तुमचे, किती तुम्ही काय काय तुम्ही करू शकता, किती गोष्टी तुम्ही करू शकता. आणि हे करण्यासाठी तुम्हाला एक पाऊल पुढं टाकायचं आहे. हा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. खूप छान मेसेज आला. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रीडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि नक्कीच हा मेसेज त्यांच्यासाठीच आहे जे जे थांबलेत, थांबलेल्यांसाठी आहे, थांबायचं नाही.
हा, या सगळ्यात हेच आहे बघा, फुलफिलमेंट आहे, चेंज आहे, बदल. तुम्हाला जो तुमच्यामध्ये म्हणजे सोडा, इथं तुम्हाला तोच मेसेज आहे, जे तुम्ही कष्ट केलं किंवा तुम्ही जे कष्ट करताय, तुम्ही जे हार्डवर्क करणार आहे त्याचं फळ तुम्हाला खूप चांगलं मिळणार आहे. त्याचं फळ आता ॲज अ मॅनिफेस्टेशन तुम्हाला आता ते फळ मिळते, एखाद्या निर्णयातून आहे, डिसिजन मधून तुम्हाला ते फळ मिळते. तुम्ही तो निर्णय घ्यायचा आहे आणि तुम्हाला पुढे जायचं आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण कोणता निर्णय तुम्हाला असा फळ देणारा आहे तर तुम्ही निर्णय घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाहीये, पण जो निर्णय तुम्ही घ्याल त्याच्यासाठी खूप हार्डवर्क आहे हे सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. तुमच्या कष्टाला भरपूर फळ मिळणार आहे, पण ते कष्ट ते निर्णय घेत असताना त्याला त्यामध्ये हार्डवर्क खूप आहे, खूप कष्ट केले पाहिजेत, त्यामध्ये खूप तुम्ही पूर्णपणे तन मन धन आणि उतरलं पाहिजे तर तुम्हाला यामध्ये भरपूर यश आहे हे तुम्हाला सांगितलं जाते. आणि मला तुम्ही करू शकता हार्डवर्क, कारण तुमची तशीच पर्सनॅलिटी तशी आहे, जी एनर्जी मी पिक करते तर तुमची पर्सनॅलिटी तशी आहे की तुम्ही खूप सारे हार्डवर्क करताय, पण हे करत असताना स्वतःवर सुद्धा प्रेम करायचं आहे हे सांगितलं जाते. स्वतःवर प्रेम करायचं आहे, सगळ्या गोष्टी बॅलन्स बघून आपण त्या त्या याच्यामध्ये उतरायचं आहे. खूप मोठा डिसिजन घ्यायचा असं नाही आहे, ज्या तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही जे काही करू शकता त्याप्रमाणे ताकदीप्रमाणे तुम्ही ते करू शकता. यामध्ये तुम्हाला बघा blessings of wealth and protection from outer and inner dangerous. जे काही तुम्हाला इथं तुम्हाला असं वाटतंय की काय प्रॉब्लेम येईल का, काय अडचण येईल का, यामध्ये काय हे होईल का, तर असं नाही आहे. कामाख्या देवींचा तुम्हाला इथं मेसेज आहे की तुम्हाला आशीर्वाद आहे, तुमची वेल्थ आणि तुमच्या वेल्थसाठी तुम्हाला प्रोटेक्शन आहे, इनर आउटर सगळं. तुम्हाला जर आतून काही हे होत असेल, म्हणजे तुम्हाला अदृश्य शक्ती जरी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला बाहेरल्या शक्ती थांबवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा जे काही हे आहे त्यामध्ये तुम्हाला इथं प्रोटेक्शन दिलं जाते, त्याचा तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही आहे. तर तुम्ही डिसिजन घ्या आणि तुम्ही तुम्हाला तो डिसिजन तुम्हाला एका नवीन तुमच्या ओळखीपर्यंत घेऊन जाणारा असा असेल तर तुम्हाला निर्णय घेण्यासाठी तर सांगितलं जाते. आणि तुम्ही आता ड्रायव्हिंग सीटवर बसायचं आहे, तुम्ही द्यायचंय मार्गदर्शन, मार्गदर्शक आहात तुम्ही आणि कर्तृत्व गाजवणारी अशी सोल तुम्ही आहात. इथं या रीडिंग मधून मला दिसते की कर्तृत्ववान आहात, स्वतःच्या कर्तृत्वाला जागा उठा, जागे व्हा, कारण ही सूर्याचं वर्ष आहे. हे वर्ष असंच आहे की तुमच्यातला उत्साह खूप वेगानं हे होणार आहे. खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा अशी इन्व्हेस्टमेंट करा ज्यामधून तुम्हाला खूप जास्त इन्कम होईल, अशी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला इथं करायची आहे. आणि कोणतीही इन्व्हेस्टमेंट करत असताना खूप साऱ्या गोष्टीचा ताण आणि हे करून तुम्हाला तिथं इन्व्हेस्ट करायचं आहे.
तुम्ही ज्या काही महादेवांकडे म्हणजे तुम्ही शिवभक्ती खूप पराकोटीची आहे, तर मला यामध्ये दिसते शिवभक्त आहात तुम्ही आणि शिवभक्ती तुमची पराकोटीची आहे. ज्या काही तुम्ही प्रार्थना केलेल्या आहेत, जे काही अफर्मेशन्स दिलेले आहेत, परमेश्वरांची काही thank you तुम्ही म्हणलेले आहात, तुम्ही ग्रॅटिट्यूड पे केलेला आहे, तुम्ही जे हार्डवर्क केलेलं आहे, तुम्ही जे काम केलेलं आहे, कर्म केलेले आहे चांगली, आणि जे हिलिंग तुम्ही दिले स्वतःबरोबर तुमच्या फॅमिलीला जे हील तुम्ही केलेलं आहे, त्यामुळंच तुम्हाला हा मेसेज तुम्हाला दिला जातो. तुमच्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला इथं दिलं जातं. परत परत फळ फळ असं हे शब्द सारखा सारखा येतोय, तर फळ तुम्हाला इथं दिलं जातंय. आणि हा हे फळ म्हणजे तुमच्या प्रार्थनेचं, कष्टाचं, तुमच्या हार्डवर्कचं हे फळ आहे आणि हे फळ चाखण्याची आता तुम्हाला वेळ आलेली आहे. Blessings of beauty and material prosperity. मी तुम्हाला काय म्हणलं, जर तुम्हाला तुम्हाला जर पार्लरचं असं कोण काही करत असेल, म्हणजे ब्युटी पार्लरचे कोर्सेस केलेले असेल किंवा मटेरियलिस्टिक गोष्टीमध्ये तुम्ही ॲज अ कपडे असतील, फॅशन डिझायनिंग असेल, ब्युटी पार्लरचा कोर्स असेल, कोर्सेस केलेले आहेत, पण तुम्हाला आता ते शिकवायचे आहेत किंवा ते शिकवत असताना, करत असताना तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन नवीन काही तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही इथं करू शकता. तुम्हाला इथं खूप ब्लेसिंग्स आहेत. जर तुम्ही ब्युटी आणि मटेरियल प्रॉस्पेरिटीचा जर तुम्ही तो बिझनेस केला तर तुम्हाला त्यामध्ये खूप सारं सक्सेस आहे, पण तुम्हाला खूप सारं हार्डवर्क सुद्धा इथं करायला लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथं यामध्ये खूप छान यश आहे तुम्हाला. आणि ब्युटी आणि मटेरियलिस्टिक गोष्टीमध्ये, मटेरियलिस्टिक जे तुम्ही जे वेगळं आहे काहीतरी ते तुम्ही लोकांपर्यंत आणताय, तर त्यामध्ये तुम्हाला ब्लेसिंग्स आहेत, आशीर्वाद सुद्धा तुम्हाला इथं आहेत. आणि देवी बगलामुखी blessings of victory through speech, जे काही तुम्ही बोलताय, जर बोलण्याचे तुमचे असे काही हे असतील, तुम्ही बोलत असाल तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्ही स्पीच देताय, तुम्ही कोणत्याही माध्यमातून तुम्ही ॲज अ कोणीही असेल तर तुम्ही मार्गदर्शक गोष्ट तुम्हाला तुम्ही तिथं तुम्ही देताय आणि त्यामध्ये काही अडथळे येत असेल तरी सुद्धा देवी बगलामुखी तुम्हाला खूप सारे ब्लेसिंग्स देत आहेत. आणि तुमचा थॉट चक्रा सुद्धा ऍक्टिव्हेट होतोय. थॉट चक्रामधून तुम्हाला खूप सारे सकारात्मक गोष्टी सुद्धा तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहेत आणि विक्टरी आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बोलण्याचा जर तुमचा व्यवसाय काय असेल, तुम्ही त्यातून तुम्ही काय मार्केटिंग वगैरे तुम्ही काय करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला भरपूर यश आहे. जर मार्केटिंग म्हणजे तुम्ही ब्युटी आणि मटेरियलिस्टिक गोष्टींचं मार्केटिंग सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. दुकान जे काय आहे बघा बिझनेस, तो तुम्ही सुद्धा इथं सुरू करू शकता. म्हणून तुम्हाला इथं हा मेसेज दिला गेला की तुम्हाला आता ड्रायव्हिंग सीटवर बसायचं. ड्रायव्हिंग सीटवर असं कोणाला पण कुठं पण बसवतात का? नाही. जे ज्याच्या जेव्हा योग येतात तेव्हा, त्याच्या अगोदर हा मेसेज का आला नाही, आजच का आला, तर त्या त्यासाठी ते योग असतात आणि त्या वेळेला ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. तर तुम्ही हे करू शकता आणि तुमच्यासाठी हा मेसेज आहे. Thank you, thank So much suspense आहे. सेवन नंबरचं कार्ड आहे हे. आणि तुम्हाला आध्यात्मिक स्पिरिच्युअल गोष्टी सुद्धा इथं तुम्हाला स्पिरिच्युअल खूप सपोर्ट तुम्हाला आहे. तुम्ही स्पिरिच्युअल सपोर्ट घ्यायचा सुद्धा आहे आणि तुम्हाला आहे सुद्धा. तुम्ही जर घेत असाल नसाल तरी सुद्धा तुम्हाला आध्यात्मिक खूप सपोर्ट आहे. म्हणूनच एवढा मोठा मेसेज तुमच्यासाठी हा आला. तुम्हाला अं, तुम्ही जे काही तुम्ही हनुमान चालीसा बोलत असाल, हनुमान चालीसा म्हणत असाल किंवा तुम्हाला जास्तीत जास्त हा हे सूर्याचं वर्ष आहे आणि शनिदेव हे तुम्हाला माहित आहे, तर या दोन्ही गोष्टी बॅलन्स करणं खूप महत्वाचं आहे. तर तुम्हाला इथं हे सांगितलं जाते की तुम्ही प्रत्येक शनिवारी अं, तुम्ही अं, म्हणजे मारुती मंदिरामध्ये जा किंवा तुम्ही दररोज हनुमान चालीसा वाचा आणि ह्या गोष्टींनी तुमचा सूर्य आणि शनी दोन्ही सुद्धा ह्या गोष्टी बॅलन्स होतात. तर हे बॅलन्स सुद्धा तुमच्यासाठी इथं सांगितलं जाते. सात नंबरचं कार्ड आहे. जितकं स्पिरिच्युअली तुम्ही कनेक्ट व्हाल तितकं तुमच्या बिझनेसमध्ये प्रॉस्परिटी येणार आहे आणि बिझनेस तुमचा ग्रो होणार आहे, हे इथं तुम्हाला सांगितलं जाते. आणि बघा, अं, परिपूर्ण होणार आहात तुम्ही. हार्ट चक्रा मी तुम्हाला इथं सांगितलं, हार्ट चक्रा हार्ट चक्रा पण ओपन होतोय तुमचं. हार्ट चक्रा तुमचं ओपन असल्यामुळे खूप प्रॉस्परिटी आहे तुम्हाला, खूप अबंडन्स आहे आणि या व्यवसायातून तुम्हाला खूप सारं फळ मिळणार आहे. पुन्हा एकदा फळ शब्द आला आणि हे सगळं तुम्हाला मिळणार आहे, फक्त त्यामध्ये हार्डवर्क करायचं आहे आणि होणार आहे तुमच्याकडनं, ते तुमच्यामध्ये ती ताकद आहे, ते तुम्ही करू शकता. आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा नवीन वर्षात, नवीन वर्षामध्ये नवीन काहीतरी सुरू करण्यासाठी. Okay, thank you so much. Reading कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही तिथे मला मेसेज करू शकता. पुन्हा भेटायचं असं छान छान रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.